राम राम मंडळी. मंडळी, आज भव्य दिव्य असं सासवडकरांचं छत्रपती केसरी 2025 मैदान पार पडतंय. या या मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासूर सुद्धा आला आहे आणि त्याच्याच दावणीचा कबीरा सुद्धा आला आहे. कबीर आजकाल मित्रांनो चांगला पळतोय, जायला तिथं गट पास करतोय. सेमीला थोडंफार इकडं तिकडं होतं, खेळाय काय काही घडू शकतं. तर मित्रांनो, बकासूरसोबत आहे चंदर आणि बकासूर आणि चंद्रची गाडी गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2 वरती निर्विवाद वर्चस्व करत गटपास झालेले आहे. निर्विवाद वर्चस्व असं की आज मित्रांनो या मैदानात त्यांच्या गटात कोणीही गाडी झोपलेली नाही, यावरून बकासूरची दहशत काढली. तर मित्रांनो, जे जे कोणी त्या गटात लागली होती त्या बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की तुमची गाडी पण त्या गटात झोपत जावा. त्यामुळे तुम्हाला आपल्या बैलांची, आपल्या नंदीची क्षमता काय आहे, आपला नंदी कुठपर्यंत पोहू शकतो हे हे नक्की तुम्हाला समजेल, आपल्या बैलाची ताकद समजेल. तर आपला बैल बकासूरच्या गटात नक्की झोपत जा आणि गट पास झाला तर मग तुमच्या बैलाचं पण नाव होईल. साधा गटात जरी पळलं तरी त्या बैलाचं नाव होतं आणि ते बैल उजेडात येतात, ह्या तर आपण प्रत्येक मैदानात पाहतोच. तर मित्रांनो, कबीऱ्याचा गट कोणता आणि कबीरासोबत पायरा कोणता? तर कबीराचा गट तर अजून काय समजलं नाही, पण कबीरासोबत एक सासवडचा तेजा म्हणून नंदी आहे, तो पण आहे. तर कबीर आणि तेजाची गाडी कशी पळेल हे कमेंट करून नक्की सांगा. कबीर आणि तेजाला मनापासून गटासाठी शुभेच्छा. तसेच बकासूर आणि चंद्राची गाडी कशी पाहिली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बकासूर आणि चंद्राला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, या मैदानात शेवटचा गट कोणता हा प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, या मैदानामध्ये शेवटचा गट असणार आहे 48. 48 गट या मैदानात आहेत आणि तिथून पुढे सेमी चालू होतील. तर सर्वच नंदींना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह.